आज या ठिकाणी लोंढेमळा, जाधवमळा, थोरातमळा, शिंदेवाडी आणि बाजूचा सर्वच परिसरातील नागरिक समस्या घेऊन आले होते ऑफिसला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही समक्ष पाहणी करा, माझं आमचं निवेदन पण त्याच ठिकाणी स्वीकारा, त्या तुम्हाला समजेल का किती भयानक परिस्थिती आहे. तर आम्ही खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर पाहिलं तर वाईट परिस्थिती आहे. हे निवेदन स्वीकारायच्या अगोदर आम्ही अंगणवाडी शाळांवरती पण जाऊन आलो. तिथं ज्यावेळेला हा कचरा पेटवला जातो किंवा उपसायचं काम चालू होतं, काढायचं काम चालू होतं, त्यावेळेला त्या अंगणवाडी सोडून द्यायला लागते. आजूबाजूचा परिसर आहे त्यांचा अत्यंत दुर्गंधी पसरलेली आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने हे चांगलं नाही आहे. पाऊस पडल्यानंतर ह्याच कचऱ्याचं पाणी जमिनीमध्ये मुरलं जातं, तेच पाणी खऱ्या अर्थानं विहिरींना, तळ्यांना जातं आहे. तर हा ही जागा सुचवणी जी साठवणुकीची जागा आहे, हा जो डेपो तयार केलेला आहे, तर हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी नको आहे. शहरी वस्ती आहे, ग्रामीण वस्ती आहे, त्या ग्रामीण वस्तीपासून बाजूला पाहिजे आणि हे नागरिकांची मागणी अत्यंत रास्त आहे. खऱ्या अर्थानं का अट्टहास चाललाय का या ठिकाणी ही जागा घ्या, प्रोसेसिंग करा, तर आज तर परिस्थिती भयानक आहे. आणि हा प्रोजेक्ट खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी लोकवस्ती नाही त्या ठिकाणी घेतला जातो. माझ्या माहितीप्रमाणे पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल, पोल्युशन कंट्रोल बोर्डाच्या नियमानुसार ते पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे इन्स्पेक्टर येऊन जागा निश्चित करतात आणि नंतर त्या ठिकाणी कचरा टाकायला परवानगी असते. तर ह्या परमिशन कशा दिल्यात, मग आता त्या बोर्डाकडं पण चौकशी करायला लागेल आपल्याला आणि नगरपंचायतकडे पण चौकशी करायला लागेल की ह्या परमिशन आहेत का, घेतल्या असतील तर बोर्डाने कशा दिल्या. तर हे अत्यंत चुकीची जागा आहे, त्याला पर्यायी जागा शोधली पाहिजे. नगरपंचायतनी त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आम्ही नगरपंचायतचे जे कर्मचारी असतील त्यांच्याबरोबर, गावकरी असतील यांच्याबरोबर शंभर टक्के सहभाग देऊ मार्ग काढायला, पण ही जागा हलवणं गरजेचं आहे हे निश्चित. तर मी ग्रामस्थांना आश्वस्त करू शक इच्छितो का आपण निश्चितच याच्यातनं मार्ग काढू आणि एक चांगला पर्याय ठेवू का जेणेकरून मंचरच्या शहराचा विकासाच्या दृष्टीने पण आड येणार नाही आणि मंचरच्या कचऱ्याची समस्या दूर होईल, असा एक चांगला मार्ग काढू. असे अनेक मार्ग काढायला पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत. मी तुम्हाला शंभर टक्के आश्वासन देतो की आपण याच्यातनं मार्ग.
आज जाधवमळा, बागलमळा, कराळे वस्ती, त्याचप्रमाणे विकासवाडी, लोंढेमळा असेल, बरोबर, त्याचबरोबर वृंदावन सोसायटी असेल, या ठिकाणी जो काय लोकांना त्रास होतो आहे, या आमच्या पंचक्रोशीमध्ये जो काय कचरा डेपो उभारण्याचा इथं कार्यक्रम चालू केला आहे, त्यामुळे आजूबाजूच्या लोकांना जो काय त्रास होतो आहे तो त्रास वारंवार नगरपंचायतीत आम्ही यावर तक्रारी केल्या, मात्र त्यावर कोणतीही अशी ॲक्शन दिसली नाही. म्हणून आम्ही आज जे जनसेवक आहेत ते संजय शेठ थोरात यांना आम्ही आज सगळे ग्रामस्थांच्या वतीनं निवेदन दिलं आणि त्यांना आम्ही एक अशी विनंती केली की तुम्ही डेपोवरती या या ठिकाणी पहा सत्य सत्य परिस्थिती काय आहे. त्या आमच्या विनंतीला मान देऊन ते या ठिकाणी आले, त्यांनी पाहणी केली, त्यांनाही त्याबाबत वास्तव काय आहे ते समजलं. आता आमची त्यांच्याकडे अशी विनंती आहे का त्यांनी आमच्यासोबत या सर्व लढ्यामध्ये आमच्यासोबत सहभागी व्हावे असे आम्ही त्यांना विनंती केली आहे या ठिकाणी आणि निवेदनही तसं दिलेलं आहे.
आम्ही सर्वजण जुना चांदोली रोड येथील रहिवासी असून आमच्या आजूबाजूचा परिसर कराळेमळा असून लोंढेमळा, शिंदेवाडी, अ, जाधवमळा, आम्ही सर्वांनी याच्या आधी याचा पाठपुरावा केला होता का हा कचरा डेपो आम्हाला इथे नकोय. त्याच्यानंतर आम्हाला विश्वासात न घेता इथे कचरा डेपो झालेला आहे. त्याचा त्रास आम्हाला वारंवार होतोय. त्या वारंवार त्रासाचा कोणताही विचार केला जात नाही. त्याच्या त्या त्रासाचा आमचा विचार केला गेला नाही, त्यावर आम्हाला म्हणजे काहीच झालं नाही. त्यानंतर आज आम्ही जो आम्हाला त्रास होतो याच्याबद्दल आम्ही जनसेवक संजय भाऊ थोरात त्यांना भेटायला गेलो असता त्यांना घटनास्थळी येऊन तिथं पाहणी करायला सांगितलं का जो आम्हाला त्रास होतोय तिथे परिस्थिती काय आहे की त्यांनी सत्य म्हणजे बघावी डोळ्यांनी. त्यानंतर ते इथं आलेत. आम्ही आमचं जे मागणी आहे का हा कचरा डेपो इथं नकोय त्याचं एक निवेदनही त्यांना दिलेलं आहे. आमची आशा आहे का ते आमचा प्रश्न मार्गी लावतील एवढंच.